चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित CL news या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
नमस्कार, CL न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. चंदगड तालुक्यातील बऱ्याच गावामध्ये टिफिन बैठक आयोजित करण्यात आली होती. नेमकी कशासाठी केली जाणून घेणार आहोत. सुनील काणेकर, पश्चिम महाराष्ट्र सरचिटणीस, कामगार मोर्चा, काय सांगाल, कशासाठी आयोजित केली होती?
भारतीय जनता पार्टी कामगार मोर्चाच्या वरिष्ठांच्या आदेशानुसार आपण टिफिन बैठकीचं आयोजन करण्यात आलं. त्यातील सर्व नागरिकांच्या समस्या समजून घेण्यासाठी आम्ही टिफिन बैठकीचं नियोजन करण्यात आलं होतं. त्यांनी आपल्या व्यथा आमच्यापर्यंत मांडल्या, त्यांच्या समस्या आम्ही आमच्या वरिष्ठापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी कोलिक, म्हावळंगे, तुडिये आणि मांडेदुर्ग या ठिकाणी चांगला प्रतिसाद मिळाला. धन्यवाद.